जुगाराचा नवा आयाम, ठाणेदार संग्राम पाटील यांनी केली धडक कारवाई, माजी नगरसेवकासह अनेक जण अटक. चिखली शहरातील जाफराबाद रोडवर असलेल्या एका व्यायामशाळेमध्ये व्यायामाच्या ऐवजी जुगाराचे खेळ चालत असल्याची माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांना खबऱ्यांकडून मिळाली व त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सापळा रचून त्या ठिकाणी रेड केली असता माजी नगरसेवक रफिक कुरेशीसह अनेक पांढरपेशा जुगारांना ताब्यात घेतले आहे. नगर परिषदेकडून युवकांच्या व्यायामशाळेसाठी नगरपालिका हद्दीत आरक्षित भूखंडाची जागा ताब्यात घेऊन त्यावर दिखावा करण्यासाठी व्यायामाची उपकरणे आणून ठेवण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी व्यायामाला दुसराच आयाम देण्याचा प्रकार समोर आला आहे. माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळताच त्यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे रेड टाकली असता त्या ठिकाणी रफिक सेठ कुरेशी यांच्यासह जुगार खेळताना आढळून आलेले सर्व जुगाऱ्यांना ताब्यात घेतले. या संदर्भात चिखली पोलीस स्टेशन येथे फिर्यादी राजेंद्र सखाराम काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ठाणेदार संग्राम पाटील यांनी जाफराबाद रोडवरील तुषार बोंद्रे यांचे जिमचे वरचे मजल्यावर टीनशेडचे बंद खोलीमध्ये काही इसम एक्का बादशाह नावाचा जुगार खेळत आहे. या कार्यवाहीमध्ये पोलिसांना श्रीकांत शंकरराव टेहरे, वय वर्ष 45, राहणार गांधीनगर चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, जितेंद्र नामदेव राऊत, वय वर्ष 36, राहणार भीमनगर चिखली, तालुका चिखली, बुलढाणा, शंकर गुलाबराव तायडे, वय वर्ष 54, राहणार सोनेवाडी चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, एकनाथ पुंडलिक सुरडकर, वय वर्ष 64, राहणार गजानन नगर चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, राजेंद्र गुलाबराव जैन, वय वर्ष 58, राहणार गांधीनगर चिखली, बुलढाणा, शिवाजी सखाराम सुरडकर, वय वर्ष 41, राहणार सोनेवाडी चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, परेश्वर हिम्मतराव गवारे, वय वर्ष 35, राहणार सिमेंट रोड चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, संतोष अनिल जाधव, वय वर्ष 34, राहणार भीमनगर चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, आझम खान मौजम खान, वय वर्ष 48, राहणार गौरक्षणवाडी चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, राजेंद्र जगदीश रुपारेलिया, वय वर्ष 42, राहणार आंबेडकर नगर चिखली रोड चिखली, जिल्हा बुलढाणा, मनोज नरसिंगदास रुपारेलिया, वय वर्ष 47, राहणार जयस्तंभ चौक चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, शेख जमील शेख खलील, वय वर्ष 42, राहणार गौरक्षणवाडी चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा, अब्दुल रफिक अब्दुल कदीर, वय वर्ष 58, राहणार बाबूलाल चौक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. या सर्वांच्या अंगझडतीमध्ये 38,300 रुपये तसेच डावावर नगदी रोख रक्कम 3200 रुपये व 52 पत्ते किंमत 50 रुपये तसेच मोबाईल एकूण किंमत 73,500 रुपये असा एकूण 1,15,050 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. वरील सर्व आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4-5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये ठाणेदार संग्राम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन सिंह चौहान, police Naik Amol Gavai, police constable Prashant Dhandar, Pandharinath Misal, police constable Rohidas Pandhare, Rahul Payghan, police constable Nilesh Sawale, police constable Keskar Sunil Rajput, police constable Sagar Kolhe, महिला पोलीस कॉन्स्टेबल माया सोनवणे आदी कर्मचारी या कार्यवाहीत सहभागी होते. अरे, मेन आपला आहे का तो?
खाली आलं.
बसा बसा रे, ती गाडी गाडी बसा.
तुम्ही वाद नाही घालू, चुपचाप गाडी. आता याच्यावर बसून घेऊन चाललो तुम्हाला.
हो ना.
बस मग, चुपचाप चला आता.
मी नाही कुठं म्हणून राहिलो.
तेच म्हटलं, चला.
अरे ज्ञान गाडी चालेल म्हणा.